दाटसर अशी सीताफळाची रबडी करणार आहे आपण. चला तर पाहूया आपण सीताफळाची रबडी कशी करायची. आपण करणार आहे सीताफळाची रबडी. अशी छान डोळे उघडलेली सीताफळं घ्यायची, मोठ्या मोठ्या याची. आपण 2 सीताफळं घेतली. आता त्याचा गर काढून घेऊया. आता बरेच जण आहे ना खूप प्रकारे गर काढतात. आपण आता चाळणीने काढणार आहे, कोणी मिक्सरने काढतं. आपण आता दूध आहे ना उकळायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे दूध. अर्धा लिटर दूध घेणार आहे साई. याला आटून घेणार आहे चांगलं. दूध चांगलं आटून घेऊया. याच्यात घालणार आहे ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर, थोडंसं केशर, अर्धी वाटी साखर घालणार आहे. ज्याला जसं गोड पाहिजे तशी साखर घालायची. आता याला मिक्स करून घेऊया. आता याला आपण आटून देऊया चांगलं. तोपर्यंत आपण सीताफळाचे गर काढूया. सगळा गर असा काढून घ्यायचा. आणि बिया चांगल्या मोकळ्या करायच्या अशा. चांगलं मिक्स करायचे आणि याच्या आपण बिया काढून घेऊया. अशाच सगळ्या बिया असाच काढूया. आपला गर काढून झालेला आहे, छान असा गर निघालेला आहे. दुधाला पण चांगलं आटत आलेलं आहे दूध. दूध पण मी आता बाजूला ठेवणार आहे, थंड व्हायला ठेवूया आपण दूध. आपण आटवलेलं दूध घालणार आहे. आता मिक्स करूया. रबडी मिक्स करूया त्याच्यात.
छान असं मिक्स झालंय. याच्यात घालूया थोडंसं केशर, ड्रायफ्रूट्स. आपली सीताफळ रबडी आपली तयार आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.